भुसावळात प्रतिष्ठा महिला मंडळाच्या वस्तू प्रदर्शन व विक्री मेळाव्याचे उद्घाटन. भुसावळ शहरातील महिलांना स्वावलंबनाचे व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या प्रतिष्ठा महिला मंडळाने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेल्या भव्य वस्तू प्रदर्शन व विक्री मेळाव्याचे उद्घाटन ब्राह्मण संघ येथे करण्यात आले. सकाळी 12 वाजता मेळाव्याचे उद्घाटन प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्ष रजनी सावकारे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. 3 दिवस चालणाऱ्या वस्तू प्रदर्शनी व विक्री मेळाव्यात भुसावळकरांनी खरेदी केल्याने महिलांना आर्थिक पाठबळ मिळेल, अशी प्रतिक्रिया सौ रजनी सावकार यांनी माध्यमांशी बोलताना दिली. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे 2011पासून प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून माननीय संजयजी सावकारे यांच्या मार्गदर्शनातून आपण तालुक्यातील महिलांसाठी, आपल्या तालुक्यातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला पाहिजे आणि त्यांच्यात असलेले कलागुणांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे, या हेतूने आपण दरवर्षी महिला उद्योजक मेळावा ब्राह्मण संघ भुसावळ इथे सातत्याने आयोजित करत असतो. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील आम्हाला महिलांचा खूप छान प्रतिसाद मिळाला. शहरी आणि ग्रामीण दोघंही भागातील महिला या एक्झिबिशनमध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. इथे महिलांनी स्वतः तयार केलेले वस्तू प्रदर्शन आणि विक्रीसाठी ठेवलेले आहेत. त्याचबरोबरीने ज्या महिला आधीपासून काही छोटे छोटे गृहउद्योग त्यांनी आता सुरू केलेले, त्याला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आपण दरवर्षी इथे ब्राह्मण संघामध्ये दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचं दरवर्षी आयोजन करत असतो. तर इथे जे महिला आहेत त्या सगळ्या घरगुती महिला आहेत आणि या स्टॉलच्या माध्यमातून त्यांचं अर्थार्जन होत असतं. सावकारे साहेबांचं ठाम मत आहे की ज्या देशातील महिला सक्षम असली त्या देशाचा विकास नक्कीच होत असतो. तर आपल्या भागातील महिलांसाठी आपण काहीतरी चांगले उपक्रम घेतले पाहिजे या प्रेरणेतून दरवर्षी सावकारे साहेब या मेळाव्याचं आयोजन करायला लावतात आणि महिलांचा प्रतिसादही खूप छान मिळतो. तुम्ही बघू शकता तिथे प्रत्येक महिलेंनी खूप छान छान वस्तू विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. दिवाळीला लागणारे सगळे साहित्य आहे, म्हणजे अगदी फुलवातीपासून ते दिवाळीला लागणारे कपडे असेल किंवा ज्वेलरी असेल, कॉस्मेटिक असेल, दिवाळीच्या डेकोरेशनचं सामान असेल, बरेचसे तोरण इतके सुंदर आहे की आपल्याला वाटतही नाही की महिलांनी स्वतः तयार केलेले असेल. आणि बरेचसे खाद्यपदार्थ म्हणजे चटणी भाकरी ठेच्यापासून ते चायनीज पदार्थ आणि भरपूर असे खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत. तर माझी सगळ्या भुसावळकरांना विनंती आहे की दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला जी काही प्रोडक्ट लागत असेल, तुमच्या घरात जो काही सामान लागणार आहे तो सगळा इथे एका छताखाली उपलब्ध आहे आणि तुम्ही जर इथे येऊन खरेदी केली तर ह्या महिलांना कुठेतरी आर्थिक पाठबळ तुम्ही तुमच्या माध्यमातून मिळणार आहे.
तर मी सगळ्यांना विनंती करेल की या प्रदर्शनाला तुम्ही भेट द्या. आमच्या महिलांमध्ये काय क्षमता आहे, काय कलागुण आहेत ते तुम्ही बघावे आणि खरेदी इथून करून त्यांना कुठेतरी सहकार्य करावे, ही तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करते.
मैम ने, रजनी ताई ने 2011 से जो स्टॉल्स लगाना शुरू किए, सारे जो लेडीज़, जो घरगुती लेडीज़ है, जिसको फ्री स्टॉल्स उपलब्ध करके देते हैं, I think वो इतने ब्लेसिंग देते हैं। और हर एक लेडी अगर ऐसे समझ के हर लेडी को सपोर्ट करे हर फील्ड में, ये जस्ट एक छोटा सा एरिया है जो मैम ऑक्यूपाई कर रही, ये एक बहुत बड़ा मैसेज है हम सब लेडीज़ के लिए, जहाँ पे भी हम लोग हैं और जो लेडीज़ को फैसिलिटीज़ दे सकते हैं, वो सबसे पहले हम लेडीज़ ने ही लेडीज़ को सपोर्ट करना चाहिए। तो ऑल the best to Rajni ताई। बहुत ही अच्छा उन्होंने जो ये एरिया बनाया है, बहुत ही एटमॉस्फेयर मुझे इतना पॉजिटिव लगा जब मैं अंदर आई तो सारी लेडीज़ को स्माइल करते हुए देख के it is बहुत ही बड़ा ब्लेसिंग है। And all the best to all the ladies जो अपना स्टॉल डालते हैं, and it is a blessing to Rajni tai and all of us. Thank you.
रजनीताई सावकारे हा जो मेळावा भरवतात, हा अतिशय महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणासाठी खूप उपयुक्त आहे. आणि मला कौतुक याचं वाटतं की हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट असतं, त्या महिलांना काही त्याला म्हणजे द्यावं लागत नाही, त्याच्यासाठी उपलब्ध करून देतात. ही खूप कौतुकाचीच गोष्ट आहे. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की आम्ही भुसावळकर महिला खूप भाग्यवान आहोत की आम्हाला रजनीताईंसारखं नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्या महिलांना ज्या प्रकारे प्रोत्साहन देतात ते बघून खूप आनंद होतो.